तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनल सगळ्यांचा आज स्वागत आहे सकाळी सकाळी. आणि दररोजप्रमाण मी आज चाललोय ढोराकडं. तर बघा, माझी ढोरा पुढे गेली होत आणि सकाळपासून पाऊस मरणाच पडत होतो, जाऊकच कबूल नाही. तर बघा, आता जरा गेलो असं वाटता. तर आता आपण जाऊया आपल्या ड्युटीवरती. चला, काय झाला आता पुढं पुढं जाऊक. फाटी तुझ्या तो बैल नुसतो पियावता, तो स्वतःक मोठो हाय. फाटी बघ बघ, हे हो कशी मरतच बघा का. फाटी फाटी तुझ्या. आणि आता मी येऊन पोचलो इकडं व्हाळावर. बघा, पाऊस भरपूर, पाणी आता वाढला. आता पाणी कमी झाला तिकडे मासे पकडूक काय हरकत नाही. पाऊस फक्त जाऊ हो. आता जरा उघडला वातावरण. उघडल्यावर कसं एकदम मन प्रसन्न असं वातावरण वाटता. आपल्या कोकणातला सकाळचं वातावरण म्हणजे एकदम भारीच. आणि असे आम्ही वातावरणात दररोज ढोरा आमची घेऊन येत आहोत चरोसाठी. हे आमचा काम असता. जा आपला काम हा त्यासाठी काय लाजो कशा हवा, खरा तर खरा. पण ही पण एक वेगळी मजा ढोराकडे जाऊची. बाकी सगळे पुढे असतील. पाठी आहे तिकडे, बापसाड जाते पाठी. तो पुढारी आहे तो काय ह्यांचो बरोबर नाही, तो बैल पुढचो. माझ्या तडाख्याक भेटता काय बघतोय, ते का दाखवतोय. ह्या वासराक मारला, ते वासरू पण बेक बे डांबीसच हा. हे बघा, ह्या वासरू पण काय धडाचा नाही हा. एका पण झुजा बिजा लय घेऊ कोई, उगाच एवढ्यापासून झुजा घेता. अजून जमान वा. आणि तो बैल तर महा डांबीसा, तो फुकटची दादागिरी दाखवीत जाता. आता मळ्यात चाललो हा. आणि हे पाटणं आपले त्याचे जातात. आता येऊन पोचले पुढं सारणीत. तर बघा, त्याचे गुण सगळे वाईटच होत, एक पण गुण चांगला नाही त्या बैलाचो. चाललो तिकडे सगळ्यांका खुळवीत. की पाडो असून शांत राहता आणि तो म्हातारो बैल असून पण त्याची दादागिरी लय. आणि तो बघा साहेब बाबलो हा. ते बाबल्याची फौज बघा. बाबल्याचा लाल पाडो आणि लिंबू हेच काहीतरी असत. तो त्याचो पाडो हा लाल आणि तो थंय हा. ते चल आहे तिकडं काटला होती हा नाही म्हणताय हो.
अरे चल. नाही घाबरलो, पण मीच जातोय. हे बघा, हय राहिलो हा. मी चाललोय पुढं.
टायमिंग तुझो 9:15 वाजता.
आणि आता हय जरा जरा चरूक सुरुवात केला नाही हा, पण हय काय राहणार नाही, ती ती जाणार पुढे. ह्या काय चराव त्यांच्या पास येत नाही. ह्या पण चराव बघा, काय वाईट नाही हा, जबरदस्त हा. पण ह्यांका काय करणार, ही काय राहणार ढोरा नाही होत. तो बैल बघा कसो पुढे पुढे जाता, ते काय एका जागेवर चरताच येत नाही. तो बघा चाललो. हे बघा, हे लावे होत. हे बघा, तो बघा लावो चाललो. हया बघा आता, हे बघा पुढे पुढे जाता आणि हयच राहिलो. तो बघा गेलो एकच आहे. तर ते जरा परत निकळ काढतोय. तर बघा हेंका आता मारून खातो, मी मारत नाही त्यांका, नाहीतर आता मग मारूक चांगलंच भेटलो होतो. चला चल पुढे पुढे चल, कशा त्याची कळ काढतो. तो बघा मळ डोंगर, सगळे झाडात झाडावर. इकडे जंगल पण भरपूर झाला. आणि आता मी चाललोय तिकडे पण जंगल भरपूर हा. बघा चालले पुढे. आणि ह्यो आमचो उमरो डोनो, इकडे पण झाडा सगळी वाढली. पहिलं सगळं माळ होतो, सगळा दिसायचा. आणि इकडे सगळी भात शेती होती. तर भात शेती आता झाली सगळी पडीक, आता कोण काय जास्त शेती करत नाही. हे बघा, हे सारणीन गेली पुढं. आणि आता ह्यामुळे पाणी बघा किती भारी वाटतं आता बघू, एकच नंबर. पूर्ण अशी मळी पाण्यात भरलेली आहे, तुडुंब, अजिबात रान पण नाही आहे ह्याच्यात.
ही पण तशीच हा. आता मासे नाही होत. मासे यावर्षी खंय गेले काय माहिती. मे महिन्यात इले तेवढेच, त्याच्यानंतर जास्त माशांनी काय इकडे इंटरेस्ट घेतलाही नाही. ते खंय गायब झाले, ते अजून काही दिसत नाही होत. आणि आता ह्याच्या पुढे काय येणार नाही. येतच तर आज ह्याच पावसाने येणार होते, आता ह्याच्यानंतर नाही. तर मी चढते हय वर. हे राहिले हय दोघं जण, ती दोघा पुढे गेली असतील. आणि आता मी पुढे येईलय तर बघा, पहिले या इकडे 10 तरी राखणे असायचे, ढोरा चरू जागा नसायची. आणि आता बघा कोण हा काय जवळपास कोणच नाही. ही आपली माझी चार ढोरा आणि मी पाचवो आणि तो बाबलो तिकडं, आणि तिकडे एक दोन असतील आणि इकडे एक दोन असतील तेवढेच. बघा आजूबाजू काय कोणच नाही. आणि आता मी याच्या खाली जाईन सीमेच्या. आत्ताच तुमका म्हणत होतो आज आता पाऊस जरा गेलो हा, तर तसा नाही गेलेलो पाऊस आता परत इलो. तो आता ह्यो इशारा देतो, आता परत सुसाट चालू करीत. असो जरा चर ना, तुका चरताना बघून माका पण जरा बरा वाटता. तर एवढं मी घेऊन येतोय एवढे लांब तुका, तर पोट भरू चरूक काय तुका. एवढ्यात मस्त की तयार हो आता वासरू या. पण साला उंडगा होय ना रे, खंय खंय जातो. हो गेलो गेलो खाली. आता इली बघा दररोजच्या जाग्यार इकडं. आणि आता इकडं जास्त फिरणार नाही ती, इकडं बऱ्यापैकी राहतात. चराव पण भरपूर मोठा आणि सगळी जंगलच हा. आता ही चरवतो इकडं आणि मी जरा बसतोय. तर अर्धो तास झालो हेंका घराकडनं येऊन इकडं. म्हणजे घराकडनं येऊन इकडं अर्धो तास लागता असं माझं म्हणणं हा. आणि आता चरणारी चरूसाठी त्यांना 2 तास हवे. आणि आज बघा ती साईड त्यांका पसंत येली नाही, तर आज बघा ही ह्या साईड गेली. ह्यो म्हणता आज मी इकडेच वरतोय, दररोज दररोज म्हणता तिकडे काय एकाच जागेवर. ह्यो पण इलो पाटणा त्याच्या. तर आज त्यानाच पुढाकार घेतला ना पहिलो. आणि आता ही मागणं येली, नाहीतर कायम तो त्यांच्या मागणं जाता. तर म्हणता आज माझ्या मागणं यावं तुम्ही. तर आपण जरा हिची जरा कळ काढूया. हे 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 बघा, नाही म्हणता मी जरा चरतोय जरा, एवढं इलय तो. म्हणता गप राहू, नंतर आपण भेटूया. तर आता मी जरा त्या झाडाखाली बसतोय. आता आलो होतो तर नाही म्हणता मी येतोय तुझ्याकडं. तर इलो माझ्याजवळ, चाललो तिकडं. आणि आता पाऊस इलो होतो तो पण आता गेलो. मोठी सर पडली होती आणि आता हे जोरात चरूक लागले आहेत. बघा, पाऊस पडून गेलो ना की मस्तपैकी अशी ढोळा चरतात. तर ह्याचा उत्तम उदाहरण तुमच्या समोर हा. आता बघा, हे जास्त फिरणार नाही, आता रमत गमत चरणार. आणि त्यांच्या पोटाक आधार लागलो होते तिकडे दोघा जण आहोत आणि हे इकडे दोघा. तर बऱ्यापैकी चरतील अजून अर्ध्या तासात. तर वाजलं 10:30, 11पर्यंत हे सर्व इकडे मोकळे होतील. आता बघा, बाहेर पाऊस पडता, तर ह्यो बघा इलो छत्रेत माझ्याजवळ. तर म्हणता, मी म्हणता भिजतोय, भिजत नाही होय, वैताग येता म्हणता भिजून भिजून, सकाळपासून म्हणता भिजतोयच होय. तर आता ह्यो इलो छत्रेत, हो बघा. राहिला शांत उभो. गप रे गप, मारशील माका. हो बघा. आता झाले सगळे एकत्र. आता बघा, आता एका मी येतोय घराकडे. एकटे झाले आता, हे चरवून पण झाली आहेत. आता ह्यो कळी काढूक गेलो, त्याची कळी काढू आता, बाकी तो कोणाकडे जायत नाही. हेंका पुढार फिरवणार ह्यो पुढारी बघा, आता जोरात चरता, बऱ्यापैकी चरलो हा. आता बघा ते काय, हडी जप हडी वर करतोय. आता घराकडे चला, आता घराक लय चरलास. गेली. तर ह्यो बघा, माका जाताना भेटलो होतो तो बाबलो, आता येताना पण भेटलो. हयच हा. ह्या त्याचा लिंबू. ते ह्या आमच्या वासराक दादागिरी दाखवता. या झूज घेत नाही म्हणून, नाहीतर याची चमटी गेला असती या लिंबाची. तर मी जातोय आता पुढे.
आणि आता एवढ्या सगळ्या प्रवासानंतर मी आता इलो इकडे परत घराकडच्या वाटेक लागलोय. हे बघा, तर चालली घराकडं. चरली बघा कशी होत. आमच्याकडे चराव भारी या, त्यामुळे काय विषय नाही. 2 तास चरली तरी त्यांचं पोट भरता, फक्त चरणारा ढोरावा व्यवस्थित. आणि आता येऊन पोचलोय मी घराकडे. इकडनं मी ढोरा घेऊन गेलोय तिकडे. चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओत. आता मी इकडे वाड्यात येऊन पोचलोय. तर आता ह्यांका जरा बांधतोय. यांना लुचूक सुरुवात केला. आता भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत टाटा, बाय बाय, गणपती बाप्पा मोरया.